गौरी दिगंबर भोसले. आमच्या शाळेचं नाव विद्याप्रसारणी सदिच्छित प्राथमिक शाळा पूर्ण आहे. आमचे मार्गदर्शक सज्जन जैस्वाल सर आहेत की आम्ही रोज प्रॅक्टिस करतो, स्पर्धा खेळलेली आहे आणि मग पुन्हा आम्ही आमची निवड झाली, माझी आणि ह्या दिदीची निवड झाली. मग पुन्हा आम्ही हैदराबादला गेलतो. मग तिथं आम्ही खेळली, आम्हाला अनुभव आला की ते कसे म्हणजे कसं खेळायचं कसं नाही. तिथल्या मुली पण छान होत्या. मग आम्ही यावेळेस द्वितीय क्रमांक मिळवला, पुढच्या वेळेस गोल्ड मेडल भेटवणार. आम्ही ॲथलेटिक्स खेळते आणि क मॅरेथॉन खेळते, पूर्ण खेळते आणि आमचे मार्गदर्शक सर जैस्वाल सरच आहेत की आम्ही आम्हाला तेच घडवतात. आणि.
मी रामेश्वर भाले. आम्हाला सज्जन जैस्वाल सर मार्गदर्शन करतात आणि मी आतापर्यंत वसई विरारला चॉकबॉल खेळ स्टेट लेवल, तिथून आम्हाला म्हणजे चॉकबॉल कसा असते ते वगैरे कळालं. मग तिथून आमची नॅशनलसाठी निवड झाली आणि तिथे म्हणजे आम्ही द्वितीय क्रम क्रमांक पटकवला. पण पुढच्या वेळेस आम्ही घेऊ नक्की फ पहिला.
विद्याप्रसारणी शाळेच्या पाठीमागे क्रीडा संकुलाचं काम चालू आहे. काम चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीनं ते काम होत आहे. ह्या एखाद्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण काम होईल आणि इथं खेळाडूंचा सराव सर्व सरावाला सुरुवात होईल. सध्या जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थी सरावाला नित्यनियमाने इथं येतात. समजा हे पूर्ण मैदान एक अठ्ठावन्न म्हणजे जवळपास चार एकरचं हे मैदान आहे. याच्यामध्ये दोनशे मीटरचा ट्रॅक, त्याच्यानंतर खो खोचं मैदान, कबड्डीचं मैदान, व्हॉलीबॉलचं मैदान, लंगडी खेळाचं मैदान असे अनेक मैदानं इथं तयार करण्यात यायलेत. निश्चितच या क्रीडा संकुलाचा आम्हाला, आमच्या पूर्णेकरांच्या पूर्णेकरातील खेळाडूंना होणार आहे. कारण अगोदर आम्हाला मैदान नव्हतं. मैदानावर जायचं म्हणजे थोडंसं आम्हाला गावाच्या बाहेर एक दोन किलोमीटर जाऊन सराव करावा लागायचा. तरीसुद्धा आमचे विद्यार्थी तिथं जाऊन सराव करत होते आणि आपल्या पूर्णेचं नाव रोशन करत होते. पण आता क्रीडा संकुल झाल्यामुळं याहीपेक्षा पूर्णेचं नाव आम्ही आमचे विद्यार्थी पुढं करतील.